श्री स्वामी समर्थ. पितृदोष म्हणजे काय? पितृदोषाची लक्षणं काय? ते दूर करण्यासाठी कोणते उपाय करता येतील ते या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. पितृदोष म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंतिम संस्कार केले नाहीत किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल, त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. हे केवळ एका पिढीतून नाही तर पिढ्यानपिढ्या चालू आहे. पितृदोषाची लक्षणे कोणती ते जाणून घेऊया. मुलं नसणे. अनेक उपाय करूनही एखाद्या जोडप्याला अपत्य सुखापासून वंचित ठेवले जात असेल किंवा जन्माला आलेले मूल मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मूल जन्माला येताच मरतात. पितृदोषामुळे व्यवसायात, नोकरीमध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान होऊ शकतं. घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल तर त्याला पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. घरात उपस्थित असलेल्या सदस्यांपैकी कोणीतरी आजारी असणं हे पितृदोषाचेच लक्षण आहे. लग्नात कुठला ना कुठला अडथळा येतो किंवा लग्नानंतर प्रकरण घटस्फोटापर्यंत जाणे हेही पितृदोषाचेच लक्षण आहे. पितृदोषामुळे व्यक्तीला अपघातांनाही सामोरे जावे लागते. आता आपण पितृदोष दूर करण्यासाठी प्रभावी उपाय पाहूया. ज्याच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्यनेमाने दही भात कावळ्याला आपल्या पित्राच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढेही चालू ठेवला तरी चालेल. एका तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचा दूध, एक चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय किंवा सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि सात किंवा साताच्या पटीने प्रदक्षिणा घालाव्या. सात, चौदा, एकवीस प्रदक्षिणा घालताना उदाहरणार्थ आई वडील, आजी आजोबा, पण पणजोबा, पणती किंवा अन्य कोणीही असेल तर त्यांच्या नावाने, तसेच आईच्या इकडचे आई वडील, आजी आजोबा तसेच पणजोबा, पणती यांचे स्मरण करावे. प्रदक्षिणा झाल्यावर नमस्कार करताना सर्व पितरांना समर्पित असे म्हणावे. पितृपक्षात रोज दक्षिण दिशेला दिवा लावणे शुभ मानले जाते. दक्षिण दिशा ही पूर्वजांची मानली जाते, त्यामुळे हा उपाय केल्याने पितृदोष दूर होतो. पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषही दूर होतो. घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे माता लक्ष्मीची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते, तसेच पूर्वजांनाही आनंद होतो. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो, त्यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते.
पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. त्याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतील. पितृदोषापासूनही मुक्ती मिळेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.